नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोनू सूदच्या मदतीनं पुन्हा मिळाली तिला नवी दृष्टी. अभिनेता सोनू सूद याच्या मदतीचे अनेक किस्से जगजाहीर आहेत. लॉकडाऊनच्या काळात त्यानं शेकडो लोकांना मदत केली. त्या मदतीचा हा वसा अद्यापही कायम असून त्याच्या मदतीमुळे एका मुलीला नवी दृष्टिकोन मिळाल्याचं समोर आलंय. सोनू सूद पुन्हा एकदा गरजवंतांच्या मदतीसाठी पुढे आल्याचं उत्तम उदाहरण समोर आलं. कोपरवांगीतील गायत्री थोरात हिनं लहानपणी तिची दृष्टी गमावली होती. मात्र सोनू सूदनं पुढाकार घेऊन मदतीसाठी हात पुढे केल्यानं गायत्रीच्या जीवनातील अंधार दूर झाला असून तिच्या जीवनात पुन्हा प्रकाश आलाय. अहिल्यानगर भाग जिल्ह्यातील कोपरगाव इथं राहणाऱ्या गायत्री थोरात ही अडीच वर्षाची असताना तिच्या डोळ्यात चुना गेला आणि तिचा डावा डोळा पूर्णपणे निकामी झाला, तर उजव्या डोळ्यानं थोडंफार दिसायचं. तिची ही परिस्थिती सोनू सूद याला समजली आणि त्यानं पुढाकार घेत तिची मदत केली. कोपरगावचे सामाजिक कार्यकर्ते विनोद राक्षे यांच्या पुढाकारानं आणि अभिनेता सोनू सूद यांच्या मदतीमुळे महागडी शस्त्रक्रिया करून गायत्री हिला गेलेली दृष्टी पुन्हा मिळाली असून सोनू सूद यांच्या मदतीची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे.
येते
मग ते जर म्हणे डॉक्टरची जर जर कुणी टिश्यू देत असलं तर मी सोनूभाई याला लगेच सांगतो म्हणे. विनोद अण्णांनी त्यांनी तातडीने सोनूभाईशी म्हणजे बोलणं केलं. व्हिडिओ कॉलवर गायत्री संग बोलणं झाल्यानंतर त्यांनी डॉक्टरशी बोलणं केलं. मग डॉक्टर म्हणे होईल. तर त्या बोलल्यानंतर पंधरा दिवसामध्येच गायत्रीचं ऑपरेशन झालं. तर ऑपरेशन झाल्यानंतर तिला लगेच ऑपरेशनच्या एक दोन हप्त्यानंतर तिला दृष्टी आली बा.
तर भाईंना पण इच्छा झाली बोलायला. मग ते घरी आले आणि व्हिडिओ कॉलद्वारे माझी भेट घेतली. तर भाईंना पण माझा डोळा खूप असा एकदम निकामी वाटला. मग त्यांनी जरा डॉक्टरांसोबत बोलणं केलं तर डॉक्टर म्हणे खूप खर्च लागेल, पण भाई बोलले मी सगळं करन म्हणे तिच्यासाठी. तर मग त्यांनी केलं. पंधरा वीस दिवसात व्हिडिओ कॉल नंतर पंधरा वीस दिवसातच ऑपरेशन झालं. त्यानंतर मग मला थोडी म्हणजे आत्ता आत्ता थोडी थोडी दृष्टी यायला लागली. आता म्हणजे खूप छान वाटतं आता दृष्टी.